आता आपल्या इथे एक अशी परंपरा आहे की जेव्हा आपल्या इथला एखादा साधक उपासक अनेक वर्ष एका ठिकाणी नोकरी करतो, व्यवसाय करतो आणि त्यातनं जेव्हा तो सेवानिवृत्त होतो तर त्याचं महाराजांकडनं कौतुक व्हावं, कारण इतक्या सही सलामत आजच्या काळामध्ये नोकरी करून बाहेर येणं हे एक कौतुकाची गोष्ट असते. असे आमचे संजय भैया जे आहेत, सगळ्यांना माहिती आहे संजय भैया महंत, सगळ्यांना हे अजूनपर्यंत कोणाला असं खरं वाटणार नाही की ते रिटायर झाले असतील, कारण ते तितके तरुण आहेत आणि ही त्यांची खुबी आहे. त्यांना जरी महंत जरी आहे ते हे तरी ते अगदी स्वतःला साधं समजून, आणि त्यांची एक त्या नवीन भक्तांना बऱ्याच लोकांना माहिती नसेल की त्यांची एक सेवा फार मोठी आहे. दोघंही बंधू म्हणजे अरुण आणि संजय, की ही जी बैठक सेवा आपल्याला तयार मिळते. कसं असतं की कोणत्याही कार्यक्रमाला आपण जेव्हा जातो तेव्हा आपण अगदी टेन्शन लेस होऊन आपण तिथे जातो, आपल्याला काहीच माहिती नसतं. पण हे अत्यंत जरुरी आपल्याला माहिती असावं की तिथली व्यवस्था कशी होते, कशा रीतीने त्या व्यवस्था चालली, अनेक वर्षापर्यंत एखादं कार्य चाललं आहे त्याच्यामागे अनेक भक्तांचे, अनेक लोकांचे, अनेक साधकांचे हात असतात. आणि त्यामध्ये हा जो यांचा सिंहाचा वाटा आहे, हा याला सिंहाचा वाटा यासाठी म्हणतो की आम्हाला जर जागाच मिळाली नाही बसायला तर आम्ही बसू कसं, आल्यानंतर आम्हाला ती व्यवस्था करावी लागेल. तर त्या सुविधेला हे इतकं सहज रीतीने न कळत. आणखी सगळ्यात मोठी गोष्ट बऱ्याच लोकांना हे माहितीच नाही आहे, हे जे मी सांगतो त्यावरून कळतंय की बऱ्याच भक्तांना माहिती नाही आहे की संजय आणि अरुण हे दोघंही ही व्यवस्था करून आणि अगदी बिनबोभाट व्यवस्था करून चुपचाप चालले जातात, नंतर मग आपले येऊन बसून जातात. पण हे कौतुक महाराजांकडनं त्यांच्याकडनं व्हायला पाहिजे, हे सगळ्यांना त्यांच्याकडे टाळ्या व्हायला. आता आपल्या स्वागताचा एक परंपरा आहे, तर कवीश्वर साहेब आणखी योगिनी या दोघांना निवेदन करतो की त्यांनी यांचं स्वागत करावं आणि वहिनींना बोलवा. कारण वहिनींना याच्यासाठी निवेदन करतो की ह्यांच्या यशस्वी जीवनामध्ये आणि यशस्वी नोकरीमध्ये वहिनींशिवाय तर हे होऊ शकत नव्हतं, बरोबर आहे ना? तर त्या दोघांना मी निवेदन करतो आपण तिथे यावं. आणखीन चारूया आपण या दोघांचं स्वागत करा. आणखीन वहिनी, योगिनी वहिनी तुम्ही यांच्या वहिनी. रघुपती राघव राजा
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। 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 राम रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। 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 राम रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।
संजय भैयांकडनं आपल्याला नक्कीच त्यांचे काही अनुभव, आणखी संकल्प, ज्याला आपण संकल्प म्हणतो, रिटायर झाल्यानंतर आता पुढे आम्ही काय करणार, हे पण एक आपल्यासमोर हे आहे. आणि नक्कीच ते नामाचा संकल्प किंवा काही साधनेचा संकल्प किंवा सेवेचा संकल्प असं काही पण ते घेऊ शकतात. पण आमची इच्छा आहे की आपण आपल्यासमोर इथे येऊन दोन शब्द बोलावे आणि काही संकल्प आपल्यासमोर एक निर्माण हे ठेवावा की आम्हालाही काही आपल्याकडनं शिकायला मिळेल.
श्रीराम. मी नगरनिगमच्या राजस्व विभागामध्ये 40 वर्ष नोकरी केली आणि 41व्या वर्षी रिटायर झालो. राजस्व विभाग हे सगळ्यांना माहितीच आहे की नगरनिगमचं किती म्हणजे खतरनाक डिपार्टमेंट आहे. इथनं मी 40 वर्ष नोकरी करून आणि बिना काही ह्याच्या रिटायर झालो आहे. बिलकुल म्हणजे कधी मला नोटीस नाही, कधी काहीच नाही मिळालं. काय राजस्व विभागमध्ये असं आहे आमच्या की म्हणजे कोणालाही काही जरी काही थोडंसं चुकी केली त्याला डायरेक्ट सस्पेंड करतात. नोटीस देण्याचं कामच नाही, काही रूल नाही असा. तर जेव्हा की नियमानुसार कसा रूल आहे की नोटीस दिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याला 3 नोटीस दिली जातात आणि सस्पेंड केलं जातं. पण आमच्या राजस्व विभागामध्ये असं आहे की कोणी जर काही चूक केली की त्याला डायरेक्ट सस्पेंड करायचं, डायरेक्ट सस्पेंड करायचं. आणि तो बिचारा काय बोलू शकत नाही, कारण घाबरतो म्हणून तो बोलू शकत नाही. असे काही लोकांचे नुकसान केले राजस्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी, कमिशनरनी. पहिले कमिशनर असे इतके म्हणजे डेंजर खतरनाक होते की त्यांनी काही लोकांचं नुकसान केलं. पण आता छान आहेत त्यांचे याच्यामुळे लोकांना खूप फायदा होऊन राहिला. आणि मी सांगतो की लोक म्हणतात की रिटायर झाल्यावर की आपल्याला म्हणे रिटायर झाल्यावर आपल्याला काही काम नसतं, पण मी म्हणतो की रिटायर झाल्यावर आपण जर नाम घेतलं तर काय हरकत आहे. नामामध्ये आपला समय पास करा. आपल्याला वाटतं की आपला टाईम पास नाही होते, तुम्ही माळ घेऊन बसा, तुम्ही माळ घेऊन बसा, तुमचा टाईम आरामात पास होतो. तर आपण जितकं जास्तीत जास्त नाम घेऊ तितकं आपल्याला चांगलं आहे. तर आपण रिटायरमेंट आपण असं का म्हणायचं की आम्ही रिटायर झालो आहे? आपण हे म्हणा ना की आपण नाम घेऊ, नामाने आपला टाईम पास होईल. तर जास्तीत जास्त आपण नाम घ्या आणि नामामध्ये आपलं टाईम पास करा. आणि मी पण हे चाहतो की माझं नामात टाईम जाय आणि इथल्या महाराजांच्या सेवेमध्ये माझा समय जाय. बस.
खतरनाक डिपार्टमेंटमधून तुम्ही खूप छान बाहेर आला, हे आमच्याकडनं परत तुम्हाला एक अभिनंदन, बधाई. आता आपल्याला एक परत महाप्रसाद आहे. महाप्रसादाची आपली परंपरा सगळ्यांना माहिती आहे की आपण सध्या मागे हॉलमध्ये जाऊन सगळ्यांना लाईनीने दर्शन केल्यानंतर मागे आपल्याला थंड पेय घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला आपल्या आपल्या स्थानावरती यायचं आहे, कारण आता आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करायचा आहे. आपल्या वेळेमध्ये 11:30च्या मध्ये आपल्याला भजन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला महाप्रसादाची आरती करायची. 11:30 ते 12 मध्ये आपल्याला आरती केल्यानंतर महाप्रसाद घ्यायचा आहे. तर इथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला हे निवेदन आहे की आपण पेय घेतल्यानंतर लगेच इथे या, जास्तीत जास्त विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करू आपण इथे, आणखी त्यानंतर सगळ्यांना महाप्रसादाची आरती करू आणि त्यानंतर महाप्रसाद घेऊ. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये हे निवेदन.
बोलो सीता.